नमस्कार निनिंदा नमस्कार दादा आजच्या शहराजीमध्ये आपल्याला फ्रीज भेटलेला आहे का सांगा त्याबद्दल फ्रीजचा खरा अगदार तर आमचा पंकज आहे कारण की पंकजनी जशी गाडी आमची नेहमीप्रमाणे हकल धोली त्याची इच्छा होती का बाईक मिळावं कारण की येण्या जाण्यासाठी त्याला खूप त्रास होतो तर ठीक आहे लवकरच त्याला त्याची ती पण इच्छा पूर्ण होईल बाईकची आज फ्रीजमध्ये त्यांनी फ्रीजचं पाणी थंड पिऊन समाधान राहा तसं त्याला पुढं नक्की शंभर टक्के तेजा असो आस। दे फायर असू दे अर्जुन असू दे टक्के बाईक मिळून देईल त्याला कारण की फ्रीजचं जास्त गर्मी पण जास्त आहे ना त्याच्यामुळे तो जास्त गरम होतो आता थंड पाणी पिऊन पिऊन त्याला थोडा थंड पण होईल तो फक्त गाडी जो पाहिजे हाकली पाहिजे थोडा आज थोडा नाराज होता आज जरा फटकं जरा कमी मारत होता ताकद कुठेतरी कमी होते आज येणाऱ्या पुढच्या मैदानात थोडी ताकद वाढल फ्रिजचा गुडेरी पर एक म्हणजे आपल्याला मग मध्ये पाणी पण राहते आणि दुसरा पण काहीतरी राहतो त्याच्यावरती काय ठेवा जात राहतो यार त्याच्या देखील विन झाला कसं वाटतं आता बघा मस्करीचा विषय नाही आज आपल्या सुधम शेख पावळे यांनी सुंदर असं आयोजन केलंय प्रत्येक गाडा हा समाधानी आणि हसून इथं प्रत्येक मैदानातून चालला आहे कारण की जे जी गाडा मालकांना ज्या ज्या गोष्टीची गरज असते सुट्टीपासून गा बैल पळण्यापासून थांबण्यापर्यंत हे सगळ्यांचं एक समाधान मिळालं होतं आणि तसंच सगळं गाडा मालक जे विजय झाले ते पण खुश आहेत पराजित झाले तरी तेही खुश आहे कारण की कुठल्याही गाड्या मालकावरती अन्याय झाला नाही कुठल्याही बैलांना इजा झाली नाही सुंदर असं त्यांचा खूप मनापासून मी धन्यवाद करेन नियोजन केला होता नियोजन काय सांगा नियोजन सुंदर होता सगळ्या गोष्टी आज छत्रपती शिवाजी महाराज आपले जे आराध्य दैवत आहे यांच्या जयंतीनिमित्त जो त्यांनी कडाव केसरी हा मैदान आयोजित केला होता भूतवण भविष्य असं मैदान होणं नाहीये हे फक्त सुदम करू शकतात कारण की सुंदर आयोजन कारण की इथे एवढे एवढी माणसं सुट्टीपासून सगळ्या गोष्टी सुंदर असं आयोजन केलं होतं म्हणून त्यांचं मी सर्वप्रथम मनापासून धन्यवाद दादा ज्याने तुमचं नाव महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध केलं असा सर्वचा लाडका भुंगा आता कशी काय तब्येत आहे एकदम व्यवस्थित आहे भुंगाला मानणारा जो वर्ग आहे जो भुंगावरती प्रेम करतो त्यांच्या नुसार आज भुंगा त्यांच्या मनानुसार आज खूप सुखरूप आहे आणि सुंदर अशी तब्येत आहे येणाऱ्या लवकर मैदानामध्ये भुंगा येणार आणि जसा मी नेहमी सांगत असतो का भुंगाचं नाव आल्या आल्या मैदानात पडणार तसंच मी कुठे थांबणार नाही खसणार नाही हारजीत ही बैलगाड्यामध्ये होत राहते आपण हरलो तरी खुश राहिलो पाहिजे जुकलो तरी खुश राहिलो पाहिजे तसंच ज्या टायमाला भुंगा मैदानात येईल त्या टायमाला भुंगाचं नाव स्वर्गवाशी रामदास शेठ शंकर पाटील आर्या मिलिंद शेठ पाटील असं नाव इथे प्रेक्षकांना आणि भुंगाला मानणाऱ्या वर्ग वर्गांना दिसण्यात येईल डॉक्टर काय बोलले नक्की डॉक्टरांशी काही चर्चा झाली आता डॉक्टरांनी चांगली मेहनत घेतली असेल डॉक्टरांनी आणि सुंदर असं त्यांनी मेहनती घेतली आणि त्यांच्या मेहनतीला रंग आमच्या सगळ्या मंडळींच्या मुक्त झालेला आहे आता देखील मैदानामध्ये येणार आहे तर कसे काय मनावरती खुश आहे बघा गुंगा असला तरी आम्ही दोन गोंड्याच्याच गाड्या खेळतो आज तेजा ते ज्या तरी आमच्या दोन गोंड्याच्याच गाड्या बघा प्रत्येक नंदी आपल्यासाठी एक समान आहे आज गोंगा असतात आणखीन थोडा आनंद झाला असता पण शेवटी कारण की ज्या टायमाला भुंगा मैदानात येतो त्या टायमाला एक वेगळा जल्लोष असतो त्याला जो मानणारा वर्ग आहे वारंवार त्याच्या त्याच्याकडे जाऊन फोटो काढत असतो आमच्याकडे येऊन फोटो काढत असतो मैदानामध्ये भुंगा नाही तर जण विचारत असतात का दादा भुंगा कधी एक वेगळं पण निर्माण होतं पण येणाऱ्या लवकर मैदानामध्ये त्याला हानायचा आम्ही प्रयत्न करतो दादा जो मुंबईत तुपाने पेरापाला होता घोटचा सर्जा आणि भुंगा थोडी जरा खराब आहे काय सांगा त्याबद्दल बैल ही ह्याच सगळ्या गोष्टीमुळं बैलांना इजा झालेत मी वारंवार सांगत असतो का ज्या टायमाला आयोजन आयोजन आयोजक करतात त्यावेळेला थांबणाऱ्या ज्या जागा आहेत सुट तुक सुटल्यानंतर तिथे काहीतरी व्यवस्था व्यवस्थित करा टेम्पो असू दे झाड असू दे खड्डा असू दे इथे काहीतरी बैल आदळून किंवा काही येऊन बैल ना इजा होते म्हणून ने मी नेहमी सांगत असतो का तिथे काहीतरी तुम्ही व्यवस्थित जागा मोकळ ठेवतात जेणेकरून बैल पोलून आल्यानंतर थांबतील याच सगळ्या गोष्टींमुळे आज ही बैल आपला भुंगा झाला टेम्पोला धडकला नोटचा सर्जन झाला कुठेतरी लचकला व त्याच्यामुळं ही बैल आज दोन दोनचे दीड दीड महिने आज घरामध्ये बसून येणाऱ्या काळामध्ये भुंगा पण व्यवस्थित होत आला आहे गोटचा सर्जाची मी मागे अपडेट घेतली की तूही जरा व्यवस्थित सुधारलाय येणाऱ्या काळामध्ये तूही मैदानात दिसेल आणि भुंगाही मैदानात दिसेल योग जुळून आला तर दोघे एकत्र पळतानाही दिसतील कधीपर्यंत एकत्र पळताना बघू आता त्यांचं नियोजन आपण नाही सांगू शकत शेवटी त्यांचं नियोजन आहे बैल व्यवस्थित झाल्यानंतर कुठला आपला मालक आपल्या नंदीला ठेवत नाही तो व्यवस्थित असल्यानंतर त्याची अशी इच्छा होते त्याला मैदानात घेऊन जाऊ माझी आता अशी इच्छा आहे की माझा भुंगा व्यवस्थित झालाय येणाऱ्या लवकरच मैदानामध्ये भुंगा येतील अशी त्यांची इच्छा असेल का बाबा त्यांनी पण आणावं पण ज्या वेळेला आणतील त्यावेळेला प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करण्याची जोडी लोकांना परत एकदा पळण्याची नंदी पळणारे मुंबई मधले घोटचा सर्जा झाला कोटर्लीचा सोना झाला लाडू झाला झाला आमचा अर्जुन झाला म्हणजे ही जी नामांकित आपल्या मुंबई मध्ये ही जी पळणारी बैल आहेत ही एकत्र पळताना दिसतील ना शंभर टक्के शंभर टक्के लवकरात लवकर बरा हो आणि मैदानामध्ये शंभर टक्के तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे असत तेव्हा लवकरात लवकर बुंगा मैदान आणण्याचा प्रयत्न आम्ही करू ठीक आहे धन्यवाद दादा